मिरजेत वृद्धाचा बस स्थानकामध्ये बसण्याच्या कारणावरून खून झाल्याचं निष्पन्न, माथेफिरू आरोपीला अटक. मिरज ग्रामीण हद्दीतील सराईत गुन्हेगार जेरबंद. शुक्रवार रात्री मिरज मध्यवर्ती बस स्थानक पार्सल ऑफिसजवळ वृद्धाचा मृतदेह सापडला होता. नारायण लक्ष्मण बडोदे, वय वर्ष 60, राहणार रायबाग, कर्नाटक यांची ओळख पटल्यानंतर त्यांचा खून झाल्याचं शवविच्छेदन तपासणीमध्ये निष्पन्न झालं. महात्मा गांधी पोलीस ठाणे पोलीस निरीक्षक सुधीर भालेराव, गुन्हे प्रकटीकरण शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक बिरप्पा लातुरे, उपनिरीक्षक संदीप गुरव तसेच त्यांच्या पथकाने बस स्थानक परिसरातील CCTV तपासणी करून आरोपीचा शोध सुरू केला. यावेळी वृद्ध नारायण बडोदे यांना मारहाण करत असताना CCTVमध्ये आलेला संभाजी चंद्रनाईक, वय वर्ष 40, राहणार जानराववाडी, तालुका मिरज याला अथक प्रयत्न करून अखेर ताब्यात घेण्यात पथकाला यश आलं. त्यावेळी सखोल चौकशी केली असता त्याने नारायण बडोदे यांना बसण्याच्या कारणावरून धारदार शस्त्राने भोसकून खून केल्याचं कबूल केलं. संभाजी नाईक हा गुन्हेगारी प्रवृत्तीचा असून त्याने 2 पोलीस हद्दीत खुनाचा प्रयत्न केला आहे. महात्मा गांधी पोलिसांनी या खुन्याचा शोध तात्काळ लावल्याने त्यांच्या कामगिरीचं सर्वत्र कौतुक होते.
दिनांक 2/8/2024 रोजी ST stand Miraj येथे प्रवासी इसमनामे नारायण लक्ष्मण बडोदे, राहणार हुबरवाडी, रायबाग हे संशयास्पद स्थितीत मयत मिळून आले. त्यांना इन्क्वेस्ट पंचनामा करून पोस्टमार्टमकरिता सिव्हिल हॉस्पिटल येथे पाठवण्यात आले. सदर मयत हे पोस्टमार्टमनंतर धारदार शस्त्राने त्यांचा खून झाल्याचे निदर्शनास आले. सदर अनुषंगाने माननीय पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे सर, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती ऋतू खोकर मॅडम तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी श्री प्रणील गिल्डा सर मार्गदर्शनाखाली अधिक तपास सुरू करण्यात आला. पोलीस ठाण्याकडील डिटेक्शन टीमने पोलीस ठाणे हद्दीतील सर्व ST stand, railway station व अन्य परिसरातील CCTV footage पाहणी केली. ST stand येथील CCTV फुटेजमध्ये आरोपी नामे संभाजी चंद्र नाईक, वय वर्ष 40, राहणार जानराववाडी, तालुका मिरज हा सदर मृत इसमास मारहाण करताना दिसून आला. त्या अनुषंगाने त्याचे अन्य CCTVच्या ठिकाणी पाहणी केली व सदर आरोपी निष्पन्न करण्यात आला.
तो निष्पन्न झाल्यानंतर त्याला काल रोजी त्याच्यावर खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला असून काल रात्री मध्यरात्रीच्या सुमारास त्यास अटक करण्यात आली असून आज रोजी माननीय न्यायालयासमोर हजर केले असता त्यांना सोमवारपर्यंत पोलीस कोठडी रिमांड देण्यात आलेला आहे. सदर गुन्ह्याचा तपास पोलीस ठाणेकडील पोलीस गुन्हे प्रकटीकरण पथकातील सर्व अधिकारी अंमलदार यांनी अत्यंत कसोशीने तपास केलेला आहे.
Bureau report, SBN Marathi, Miraj.